छान असा आपला चीक झालेला आहे. तसं तर थोडासा अजून गरमच आहे, पण मी आता काढून दाखवते तुम्हाला कशा खापा पडल्यात. अजून थंड झाल्यावरती छान खापा पडतात, हे पाहू शकता, अजून गरमच आहे. नमस्कार, Suman blogging चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे चीक बनवण्याची रेसिपी. त्यासाठी इथं आपण हे पातेलं घेतलेले आहे आणि हे पातेलं 2.5 लिटरचं आहे आणि अगोदर पण आपण ह्या पातेल्यात चीक शिजवलेला आहे आणि हे पातेलं पाण्यात ठेवल्यामुळं ह्याचा कलर असा झालेला आहे. तुम्ही पाहू शकता, हा कलर काय लगे लगे जाणार नाही. आणि आता आपण परत बी ह्याच्यातच चीक शिजवणार आहे. ह्याच्यामध्ये 2.5 लिटरचा चीक होतो. तर त्याच्यासाठी मी इथं घेतली साखर. ही 1.5 पावशेर साखर मिक्सरला बारीक करून घेतली. तशी टाकली तरी चालते, पण बारीक केल्यावर पटकन विरघळते. आणि ही आहे इलायचीची पावडर. आता इथं मी हा चीक आहे, हा चीक मी अर्धा अगोदर टाकलेला आहे आणि अजून एवढा चीक आहे ह्याच्यामध्ये, हे पाहू शकता तुम्ही, हा एवढा चीक आहे. आता ह्या चिकापासून आपल्याला परत इथं बनवायचं. आणि हे घरचं आपलं म्हशीचं दूध आहे, कारण आपल्या घरी म्हैस येली ना की चीक असा महिनाभर राहतो, म्हणजे आपण मध्ये आधी चीक करून खाऊ शकतो. आता ह्या 2 बाटल्या आहेत 1-1 लिटरच्या दुधाच्या, पाहू शकता. आणि घरचं घट्ट दूध आहे, ह्याच्यामध्ये बिलकुल पाण्याचा थेंब पण नाही आहे. आणि ही पण बाटली आहे थोडीशी अर्ध्याला वरती आहे, म्हणजे आपण काय करणार, 2.5 लिटरचा चीक आहे, हे 2 लिटर आणि हे अर्धा लिटर आणि हा चीक, म्हणजे असा 2.5 लिटरचं बनवणार आहोत. ही बाटली एवढी आहे तर एवढा चीक येईल यातला ह्याच्यात, म्हणजे 2.5 लिटरचा चीक बनवायचा आहे. मी कसा बनवते तुम्ही पूर्ण रेसिपी पहा आणि आपण घरी चीक बनवल्यावर कसा होतो घट्ट ते पण पहा. आता आपण या गाळणीने गाळून घेणार आहे चीक, कारण कसं म्हशीच्या दुधामध्ये केस वगैरे पण असू शकतात ना, त्यामुळे आता ह्यातला आपण अजून अर्धाच्या वर चीक टाकून घेऊया. हे पहा, अशा पद्धतीत हा चीक आहे. तर हा चीक गाळणीने गाळून घ्यायचा. तुमच्याकडे जर मोठी गाळणी असेल तर तुम्ही त्याने पण करू शकता. आता मी पहा हा सगळा चीक ह्याच्यात टाकलाय, अर्धी बाटली, थोडासा एवढा राहिलाय कारण खूप जास्त होईल, त्यामुळे हे पहा अगदी थोडासा एक पेलाभर राहिलेला आहे. आणि आता ह्याच्यातच आपल्याला हे दूध पण ओतून घ्यायची. मी आधी पण शिजवलाय आणि तुम्हाला मी फ्रीजमध्ये दाखवते अजून किती बाटल्या शिल्लक आहेत ती, कारण भरपूर अशा बाटल्या आणल्या होत्या दुधाच्या गावावरतून आपण. आणि आता ह्याच्यात आपण पाणी नाही टाकणार, त्यामुळे यातले धुवून वगैरे काय घेणार नाही, असंच आता ह्या बाटल्या फेकून द्यायच्या आपल्याला. आधी मी याला झाकणं लावून घेते आणि हे दूध गाळूनच घ्यायचं. हे दूध एवढं घट्ट आहे ना की बाटलीला चिकटलंय असं त्याचं पूर्ण, त्यामुळे थोडंसं बाहेर काढून हलवून घेते मी. हे पहा, हे किती घट्ट दूध आहे. आता हे आपण सगळं मिक्स करून घ्यायचं आणि छान एकजीव करायचं आपल्याला चीक.
पाहू शकता 2.5 लिटर बरोबर ह्याच्यात बसतो. आणि वरतून आपल्याला साखर वगैरे पण टाकायची, फुगून पण वरती येतो. आता ही राहिलेली बाटली पण आपण ह्यात ओतून घेऊया चिकाला दुधाची. हे पहा, आणि घरच्या दुधाचा चीक छान होतो. आपण जर विकत दूध घेऊन जर बनवायचं म्हणलं ना तर तसं होत नाही, कारण दूध पातळ असतं, आपल्याला पाणी टाकूनच देतात ते, काही केलं तरी म्हणतात घट्ट पण नाही होत ते. हे पहा, एकदम असं निरसं दूध आहे, फ्रेश. हे आता एवढं झालंय बा, 2.5 लिटरचं हे एवढं बनलंय आपलं. आणि आता हा थोडासा चिक राहिलाय आणि अजून अशा चिकाच्या 2 बाटल्या पण शिल्लक येतात. आपल्याकडं 4 लिटर चिक आला होता नुसता. तर आता ह्याच्यामध्ये आपल्याला ही साखर टाकायची आहे आणि ही पावडर आहे इलायचीची, ती पण टाकायची. हे पहा, संपली आता आपली, जेवढी आहे तेवढी मी सगळी टाकून घेते, बनवून ठेवलेली. आणि ह्याच्यात आता एवढं 2.5 लिटर चीक आहे, तर 2.5 लिटर चिकाला 1.5 पावशेर साखर आहे. आता मी ह्याच्यात ही 1.5 पावशेर बी नाही टाकणार, थोडी कमीच टाकणार आहे, कारण जास्त गोड पण नाही कोण खात आमच्या इथं. आणि मी बारीक करून घेतली आणि ह्याच्यात बसणं तर खूप मुश्किल होतंय. पहा बसतंय का, फुल झालं, एवढी साखर ठेवली मी. आता हे सगळं आपल्याला हलवून घ्यायचं छान. ह्यात बसा ना, ते जास्त झाले अगोदरपेक्षा, म्हणजे हे 2.5 लिटरला बी जास्त आहे, पाहू शकता. तसं तर यात 3 लिटर बसत असेल या पातेल्यात, पण मी अंदाजे 2.5 लिटर पकडते. हे पहा, आता हे सगळं एक जीव करून घ्यायचं आपल्याला. साखर ह्याच्यामध्ये छान ढवळून घ्यायची अशी, कारण ही ढवळल्यामुळं चीक पण त्याच्यात छान मिक्स होतो. जसं की आपण दही हाटतो तशाच पद्धतीत आपल्याला हे हाटून घ्यायचंय त्याच्यामध्ये असं, म्हणजे चीक आणि दूध एकत्र होतं. आणि मग हे कसं शिजाय ठेवायचं ते मी तुम्हाला दाखवणार. आणि आता ह्याला 5 मिनिटं मला छान असं ढवळत राहावं लागणार आहे, त्यामुळे मी आता मोबाईल बंद करून हे ढवळून घेते आणि मग नंतर ना तुम्हाला पुढची प्रोसेस दाखवते. तोपर्यंत सगळ्यांनी लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा. छान हटून झालाय आता हा, आणि मी साईडला ठेवलाय. आणि आता इथं पातेल्यामध्ये पाणी उकळायला ठेवलंय आणि आंघोळीचंच पातेलं आहे, त्यामुळं काय प्रॉब्लेम नाही आहे, चांगलं आहे. आता त्यात आपण ठेवणार आहोत हे उकळायला. मी तुम्हाला दाखवते आता. इथे पहा, खूप साऱ्या दुधाच्या आणि चिकाच्या 3 बाटल्या आहेत इथं, आणि आपण ह्यातनंच आता बनवलंय. आता हे आपलं तयार झालंय आणि इथं पाणी उकळायला ठेवलंय आपण, थोडंसं पाणी गरम पण झालंय. हे पाण्यात ठेवून घ्यायचंय आपल्याला. हे अशा पद्धतीत पाण्यात ठेवून घेतलंय. दाखव आतमध्ये हे पहा. आता ह्याच्यामध्ये आपल्याला हे झाकण ठेवून घ्यायचंय, हे असं.
हे पाहू शकता, हे झाकण ठेवले आणि ह्याच्यावरती काहीतरी जड वजन ठेवायचं आपल्याला. तर जड वजन ठेवायचं म्हटलं आता काय ठेवू, आणि ह्याच्यावरती पण झाकण ठेवून द्यायचं. आपली चिकाची रेसिपी तयार झालेली आहे. मी तुम्हाला दाखवते, कारण खूप गरम होतं त्यामुळे मी आधी खाली काढून घेतले. इथे पहा, ह्या पातेल्यातनं आपण काढले आणि त्याच्यावरती झाकण, हे आपण दगड ठेवला होता वरती आणि त्याच्यावरती हे झाकण ठेवलं होतं, कारण की वजन ठेवावं लागतं ह्याच्यावरती, म्हणजे पाणी आत जात नाही. हे पहा, टणटणान कसा झाला आहे हा चीक, नक्की पहा. हे पहा, एकदम मस्त असा फुगून वरती आलाय. आता हा पूर्णतः 3 लिटरचा चीक झालेला आहे. हे पहा, मी तुम्हाला दाखवते हा कसा झालाय ते ओळखायचं. हे पहा, ह्याला चिटकत नाही, इथं पण नाही चिटकत. इथं मध्यभागी थोडंसं साखरेचं पाणी आलेलं आहे. हे पाहू शकता कसा झाला आहे चीक. हा आहे म्हशीच्या दुधापासून बनलेला चीक. आणि मी हा तुम्हाला थंड झाल्यानंतर ना थोड्याशा फोडी वगैरे काढून पण दाखवते नंतर ना. थोडा थंड होऊन द्यायचा आणि हा फ्रीजमध्ये ठेवून खायला खूप छान लागतो. हा असाच 4-8 दिवस राहू शकतो फ्रीजमध्ये. छान असा आपला चीक झालेला आहे. तसं तर थोडासा अजून गरमच आहे, पण मी आता काढून दाखवते तुम्हाला कशा खापा पडल्यात. अजून थंड झाल्यावरती छान खापा पडतात. हे पाहू शकता, अजून गरमच आहे. एकदम मस्त अशा खापा झालेल्या आहेत. अरे बापरे, अजून गरम आहे, पण आमच्या मुलाला दम निघाला खाण्यासाठी, त्यामुळं काढून दाखवते लगेच. हे पहा, छान असा चीक आपला तयार झालेला आहे. या सर्वांनी खायला आणि लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा.